सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वसामान्य जनतेला न्याय अधिकार मिळवून देण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला आणि मौल्यवान संविधान लिहून दिलं. त्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकांचा उद्धार झाला आणि मतदानाचा अधिकार मिळाला. पण आज किती लोक बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गाने चालतायत हाच विषय मांडण्यासाठी मी एक सुंदर कविता घेऊन आलो आहे. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये जय भीम लिहायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बा भीमा, तू जराही विचार केला नाहीस समाजासाठी झिजताना. बा भीमा, तू जराही विचार केला नाहीस समाजासाठी झिजताना. मी उघड्या डोळ्याने पाहिले काही लोकांना स्वाभिमान विकताना. मी उघड्या डोळ्याने पाहिले काही लोकांना स्वाभिमान विकताना. सत्तेसाठी पक्ष बदलला, नेते मोठे टॉप झाले. सत्तेसाठी पक्ष बदलला, नेते मोठे टॉप झालेत. कालपर्यंत जे समाजावर अन्याय अत्याचार करायचे आज तेच त्यांचे बाप झालेत. कालपर्यंत जे समाजावर अन्याय अत्याचार करायचे आज तेच त्यांचे बाप झालेत. महापुरुषांच्या फोटोखाली थर आम्हा दीनदलितांच्या रक्ताचा. महापुरुषांच्या फोटोखाली थर आम्हा दीनदलितांच्या रक्ताचा. खुनी आमच्यातलाच आहे, दोष नाही कुठल्या अंधभक्तांचा. खुनी आमच्यातलाच आहे, दोष नाही कुठल्या अंधभक्तांचा. शोषित पीडितांची मतं घेऊन हा स्वतःचेच खिसे भरतो. शोषित पीडितांची मतं घेऊन हा स्वतःचेच खिसे भरतो. हा फाईव्ह स्टारला घास घेतो आणि अर्धा समाज उपाशी पोटी मरतो. हा फाईव्ह स्टारला घास घेतो आणि अर्धा समाज उपाशी पोटीच मरतो. चळवळीचा विसर पडला घर बंगला आणि पैशापायी. चळवळीचा विसर पडला घर बंगला आणि पैशापायी. म्हणतोस विकल्या गेलो नाही मी, मग लोकांची गुलामगिरी कशापायी? स्वतः म्हणतोस विकल्या गेलो नाही मी, मग लोकांची गुलामगिरी कशापायी? बा भीमा, विचारू विचारू थकलो मी, पण उत्तर काही मिळेना. बा भीमा, विचारू विचारू थकलो मी, पण उत्तर काही मिळेना. तुझ्या संघर्षाचा गाडा चाललाय कुठे हेच मात्र कळेना. तुझ्या संघर्षाचा गाडा चाललाय कुठे हेच मात्र कळेना. कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि मतदान करण्याआधी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.